जय महाराष्ट्र मित्रांनो. एक नंबरची टॉपची वाघीण साडेपाच ते सहा महिन्याची प्रेग्नंट. सर साडेपाच ते सहा महिन्याची तपासून. सर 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 एक नंबर. दोन नंबरची टॉपची वाघीण जवळपास पाच ते साडेपाच महिन्याची प्रेग्नंट. दोन्ही सहा सहा महिन्याची धारा मित्रांनो. सर दोन्ही सहा सहा महिन्याची. एक नंबर, दोन नंबर. कारोडी पहा, एकदम नादच खोळत पीस आहेत. कारोडींच्या तब्येती पहा, क्वालिटी पहा. दोन्ही पण पाच पाच महिन्याच्या पुढच्या म्हणजे सहा सहा महिन्याच्या धरून चालायचे. सर हा दोन नंबर. ही तीन नंबर चार ते साडेचार महिन्याची प्रेग्नंट. कारोड पहा क्वालिटीला, चमक बिमक कोटा कंडिशन एक नंबर आहे. हाईट बीट एकदम भारी. ही तीन नंबर चार ते साडेचार महिन्याची तपासून. तसेच चार नंबर, चार नंबर ही साडेतीन महिन्याची तपासून. चार नंबर साडेतीनची तपासून, साडेतीन महिन्याची तपासून चार नंबर. अशी चार नंबरची साडेतीनची. हा ही पाच नंबरची ही साडेतीन महिन्याची तपासून. हे जोडा अलीकडच्या दोन्ही कारोडी साडेतीन साडेतीन महिन्याच्या प्रेग्नंट आहेत. आणि तसेच ज्या आपल्या शेतकरी मित्रांना टॉपच्या पाच गाभण कारोडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आम्हाला संपर्क करा. कारोडीची किंमत आम्ही पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनग सांगतो, त्याच्यात कमी होणार नाही मित्रांनो. कारोडी एकदम टॉपचे आहेत. पलीकडचा जोडाच पलीकडचा हा जोडाच जवळपास सव्वा लाख रुपये किमतीचा आहे. कारोडी एकदम बिग साईजचे आहेत. मांडीवर आल्या तर कारोडी एक एक लाख रुपयाची किमतीला उभं राहणार नाहीत. कारोडी एकदम मोठ्या मापाचे आहेत. सर पाच जर घेतल्या तर पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगतो मित्रांनो, काही कमी होणार नाही. कारोडी एकदम ब्रँडेड आहेत. कारोडी पहा क्वालिटीला एकदम भारी आहेत. आणि लागवडीच्या कारोडी कोणाला पाहिजे असल्यास कारोडी लागवडीच्या पण पहा. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर अशा एकदम टॉप क्वालिटीच्या मित्रांनो आपल्या डेअरी फार्ममध्ये आपल्या गोठ्यामध्ये या टॉपच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
कारवडींचे तोंड बिंड पहा, कोठा कंडिशन पहा. कारवडी एकदम बिग साईजच्या, तब्येतीला एकदम भारी आहेत मित्रांनो. कारवडी म्हणजे कारवडीचे आहेत. जे आपल्या शेतकरी मित्रांना या टॉपच्या वस्तू पाहिजे असतील त्यांनी उद्या आपल्या गोठ्यामध्ये या आणि एकदम सुपर क्वालिटीच्या ह्या गाभण व लागवडीच्या मापच्या वस्तू खरेदी करा. तर मित्रांनो बघू शकता ह्या अशा जवळपास एकूण पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा कारवडी मित्रांनो आपल्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. उद्या आणखीन एक दहा ते बारा कारवडी उद्या आणखीन याच्यात येतील. जे आपल्या शेतकरी मित्रांना अशा टॉपच्या वाघिणी पाहिजे असतील त्यांनी डायरेक्ट आपल्या डेअरी फार्मवरती या आणि एकदम सुंदर नंबर वन क्वालिटीच्या गाभण व लागवडीच्या मापच्या टॉपच्या वस्तू मित्रांनो खरेदी करू शकता. तर कारवडी पहा, ह्या अशा एकदम सुपर क्वालिटीमधल्या कारवडी उद्या आपल्या डेअरी फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील. कारवडी म्हणजे कारवडीचे आहेत मित्रांनो. कारवडींचे तोंड पहा, असं पीस म्हणजे पीसाचे पहा, वस्तू म्हणजे वस्तूचे. कारवडींच्या तब्येती, कोठा, कंडिशन पहा शेतकरी मित्रांनो. हे मोठा जोड आहे, दोन दोन दाती पिशव्या चेक करून मधल्या आदत कारवडी आहेत. चल अजून लहान साईजमधल्या आपल्या उद्या हट उद्या आपल्या लहान साईजमधल्या कारवडी येतील. आणखीन याच्यात मोठाल्या पण कारवडी येतील. असे एकदम सुंदर टॉप ब्रीडच्या मित्रांनो जवळपास सोळा कारवडी आहेत. उद्या आणखीन याच्यात दहा पंधरा कारवडी येतील. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी अवश्य आपल्या डेअरी फार्मवरती या, आपल्या गोठ्यावरती या आणि या नंबर वन क्वालिटीच्या नादच खुळं वस्तू खरेदी करा. आजची तारीख बुधवार दिनांक आज बुधवार दिनांक अकरा जूनचा मित्रांनो हा व्हिडिओ आहे. जवळपास टॉपच्या अशा पाच गाभण्या कारवडी आहेत मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या बिग साईजच्या, एकदम मस्त व्हरायटीच्या आहेत, क्वालिटीला भारी आहेत. गाभण्या कारवडी तुम्हाला सगळ्यांना दाखवलेल्या आहेत. सुरुवातीच्या ज्या पाच कारवडी दाखवल्या सगळ्या कारवडी गाभण आहेत मित्रांनो. अशा गाभण कारवडी आहेत ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आवश्यक कॉल करा आणि ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांना किंमत पण सांगितलेली आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून बुक करू शकता. उद्या डायरेक्ट गाडी घेऊन या, कारवडी घेऊन जा.
तर चला मित्रांनो, अशा पद्धतीत एकदम सुपर क्वालिटीमधल्या या जवळपास पंधरा ते सोळा कारवडी आपल्या फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आवर्जून कॉल करा. ज्यांना खरेदी करायचे असतील त्यांनीच कॉल कॉल करा, विनाकारण कॉल करू नका. तर पहा मित्रांनो, या अशा जवळपास सोळा कारवडी गोठ्यामध्ये आहेत आणि उद्या दिवसभरात एक पंधरा एक कारवडी येतील, म्हणजे सगळ्या कारवडी सत्तावीस अठ्ठावीस कारवडी पाहायला भेटतील.